कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? ही आहे आमच्या गावची सुंदर अशी पहाड, झिरमुळ पडणारा पाऊस, हिरवागार डोंगर आणि आमच्या दरवाज्यातून दिसणारा स्वामींचा आणि दत्तगुरूंचा फोटो. जशी माझी इच्छा होती की घरात म्हणजे बाहेरूनच स्वामींचं दर्शन व्हावं, तसाच फोटो लावलेला आहे. आणि आज माझ्या भाऊजला आणि मला म्हणजे डोक्यावरून आंघोळ करायची होती, म्हणून मी कडुलिंबाचा पाला, हो आज कडुलिंबाचा पाला, जास्वंदीची फुलं आणि पानं पाण्यात टाकून मस्त. आज जरा जास्तच गडबड आहे, कारण का गणपती बाप्पाची तयारी करायची आहे. शेडगडवा शेडगेवाडीला थोडंसं डेकोरेशनचं सामान कमी पडलेलं, ते आणायला जायचं होतं, भाजीपाला आणायचं होता, फळं बिळं सगळं काय आणायचं होतं. त्यामुळे आज लवकर उठून जेवण बिवण आवरून आवरायला घेतलेली होती, कारण का घराची थोडी साफसफाईसुद्धा बाकी होती आमची. पण इथं पोरांचा नुसता गडबड घोटाळा चाललेला. पावसामुळे थंडी वाजत होती. आईचं आमच्या अजून टकूचं निघालेलं नव्हतं आणि गण्यानं गंमत काय केली, त्याला जास्वंदाची जास्त फुलं आणि पानं नाही सांगितली, त्यानं मोजून दहा पानं आणलेली. आता काय टकूर आपटायचं गण्या पुढं, पण जाऊ दे, तेवढ्या कडुलिंबाची पानं जास्त होती, अर्धा अर्धा भाग केला, अर्धा तेव्हा तिकडं पाण्यात उकळायला टाकला. तोपर्यंत म्हटलं इथं गरमागरम चहा करायला ठेवूया, कारण का गावाला चहा प्यायल्याशिवाय सकाळ झालेली अजिबात वाटत नाही. इकडं पप्पांनी खराटा घेऊन अंगण झाडायला सुरुवात केलेली. पप्पा पोरं पप्पांच्या मागं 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 फिरत होती. हे बघा, गुलाबाला पहिलंच फुल उमारलेलं होतं, जास्वंदाच्या फुलाला पण एक फुलं उमारलेलं होतं, म्हणजे कळी आलेले. तुम्ही बोलत होता ना तू लावलेली मे महिन्यात झाडं सगळी उगवली का? हो, सगळी झाडं उगवली, पण माझा व्हिडिओ का सरळ आला नाही मला काय कळालं कळना झाले. हे आहे ना, हे आंब्याची जेवढी पण दिसतात आहे ना, ती सगळी आहे ना आंब्याची झाडं असे खाऊन कोया टाकलेले का नाही ती उगवलेली आहेत. आणि जी मेन आम्ही कलमाची वगैरे झाडं लावली ना ती सगळी उगवली. रामफळ उगवला, परत दोन तीन आंब्याची प्रकारची होती, परत नारळाचं झाड होतं, चिक्कूचं वगैरे, पेरूचं, सगळी काय झाडं उगवलेली होती. त्यामुळे टेन्शन गेलेलं. उन्हाळ्यातच आता जपावं लागणार आहे. आणि ही भोपळ्याची वेल ती सुद्धा चांगली चढली, म्हणजे चांगली अशी वेल वाढले बरं का. आणि सगळ्यात मेन आहे ना चवळीचे अशी चवळीच्या बिया लावलेल्या त्यासुद्धा उगवलेल्या आहेत चांगल्या. खाऊची पानं, सुपारी वगैरे, अजून फळं बिळं लिहिली ना. आईनं कोणता कोणता बाजार आणायचा तो सगळा सांगून टाकलेला होता. म्हणजे खाऊचे पानं, सुपाऱ्या, नारळ बिरळ, फळं, पाच फळं, केळी बिळी सगळं काय सांगितलं. पण काय तुम्हाला सांगू, लिंब कडुलिंबाच्या पाल्यानं आणि जास्वंदाच्या फुलानं असली केस नरम नरम झाली ना जबरदस्त. गावाला म्हणजे मुंबईला एवढे पैसे खर्च करतो, पण गावाला आजूबाजूला आपल्या परिसरात एवढे आयुर्वेदिक झाडं पडलेत ना, आपल्याला माहीत पण नसतं. अगदी हाताच्या खाली डोळ्याच्या नजरेखाली असतं तरी पण आपण उपयोग करत नाही. आता गावाला आहे की नाही तोपर्यंत जबरदस्त कडुलिंबाच्या पानाचा मी उपयोग करून घेणार आहे. पुढच्या वेळेला लाल जास्वंदाचे फुलं आणि पानं भेटतात आहे का बघूया. गण्याला जरा लय मस्का पॉलिश लावणार आहे तेव्हा कुठं भेटतील.
पण काय सांगू, अंगणातनं हालू वाटत नव्हतं. मी काय जरा काम केलं की मी अंगणात यायची, म्हणजे एका भाकरी भाकरी थापायच्या अंगणात यायचं, कालवण करायचं अंगणात यायचं. त्यामुळे कारण का बघा ना, आमच्या समोरून घराच्या समोरनं तुळशीच्या कट्ट्यावरनं कसला जबरदस्त निसर्ग दिसतो ना, मनच भरत नाही अक्षरशः. असं वाटतं जेवण बिवण केलं ना, ताट वाढून बाहेर असावं आणि ते बाहेर आणून प्यावं, चहाचा कप आणावा त्या तुळशीच्या कट्ट्यावर प्यावं.
येता लवकर या हेल्प करायला.
दिवस खाडा केला मास्तर तुझा घेल का शाळेत तुला? तिकडे जाऊ नको, तिकडे काय करू नको. कुठनं तोडून आणलं पप्पा ना? कुठनं तोडलं पप्पा?
हे झालं.
ते सगळं वेळ तोडला तिथला.
हा, सगळं सोडले.
पप्पा असं पकडा, तिथं उभं राहा, पकडा वर उचला. गण्या पहिल्यांदा अकरा वाजता आलेला. मी शाळेत चाललो म्हणून मला टाटा बाय बाय केलं आणि परत पंधरा मिनिटांना आला की मला नाही जायचं, मी खाडा केला म्हणून शाळेला. असला ह्यो आमचा गण्या आहे. आणि पप्पांनी बघा ना, मोहरचा म्हणजे समोरचा वेळ आहे ना जून व्हायला लागलेला म्हणून सगळाच तोडून आणलेला. आपल्या एका ताईनं मला मेसेज केलेला, म्हणजे कमेंट केलेली की मी लोहारवाडीत राहते, मला भेटेल का? तर ताई पप्पांनी होता होता नव्हता तो सगळा मोहर तोडला. आणि अजून पप्पांनी काय सांगितलं, तुम्हाला हवं असेल तर मिनी फाटेच्या बाजूला तिथं झाडावरती वेल चढलेला आहे. आता सगळं काम आवरलेलं होतं, आई पप्पा ते मोहरची भाजी साफ करत बसले. इकडं आम्ही भाऊ आणि ननंद मस्तपैकी तयार झालो, कारण का आम्हाला जायचं होतं शेडगेवाडीवर.
लवकर आणला.
आमच्या तिकडे आदल्या दिवशीच कोणी कोणी गणपती आणून ठेवलेले, म्हणजे ज्याला जमेल तसं ते करत होतं. आता एवढं भारी म्हणलं किती नशीब उजाडलं, इंद्रदेवताना आम्हाला साथ दिली. आम्ही घरातनं बाहेर पडलो आणि असलं चकाकून चकाकून ऊन पडलं ना, थोबाडले भारी दिसत होतं उन्हामध्ये. पण काय तुम्हाला सांगू, जसं फाट्यावर पोचलो हे धनाधन पाऊस, हे धनाधन, पुढचं काय दिसत नव्हतं. असला जबरदस्त पाऊस पडायला लागला. नशीब छत्री घेऊन आलेलो, नाही तर मी म्हणत होते की ऊन पडले काय नको घेऊन जायला, पण कसलं भारी वाटत होतं शेडगेवाडी जायला.
दाखवलं तुम्हाला.
गुलाबी गुलाबी दिसताय की चांगलं.
काय करायचं बाय, आता नेऊन जाऊ राम सासऱ्याला.
दाखवू का?
म्हणा ही ही कोण आहे, ही कुठं गावली मला बघा, ही कोण आहे म्हणायचं वळखा मला कुठं.
हा. कुठे गावली? विसरलं.
आता का करू बया, घेतलास मी माझा हिडिओ, मी पण चांगली दिसते का तुझ्या हिडिओमध्ये? कसलं ग मी पातळ घातले. हे आम माझ्या म्हणजे सासऱ्यांच्या बहिणीचं, माझ्या म्हणजे पप्पा म्हणजे सासऱ्यांना पाच बहिणी आहे, त्यातली एक एक त्यातली कोणती तरी किती नंबरची आत्ती होती ती माहीत नाही, पण ती आम्हाला बरोबर रिक्षात भेटली. काय ग कुठं चालल्यास, कधी आली, एवढे मला प्रश्न विचारले ना, आणि मी कशी दिसते आणि काय दिसते, असं करत करत आम्ही शेडगेवाडीवर पोचलो. आणि जेव्हा शेडगेवाडीचं मंगलमूर्ती आहे ना, तिथे तिथं कसलं एक सो एक सामान आलेलं होतं.
पण खरं सांगू का, मुंबईपेक्षा एवढं स्वस्त दरात मी ज्या माळा मुंबईला एक शंभर रुपयाला जोडी घेतलेली होती, म्हणजे ते साईडला फुला फुलांच्या, त्या इथं मला शंभर रुपयाला चार जोड्या भेटल्या. ही आहोंचा नेकलेस शं अडीचशे रुपयाला काहीतरी होता म्हणजे. आणि ते मेन सगळ्यात मेन आहे ना, ते पाटी बोरमाळ दिसते, ठुशा बिशा वीस रुपयाला, म्हणजे कोणती पण ठुशी घ्या वीस रुपयाला, बोरमाळ घ्या वीस रुपयाला, मंगळसूत्र घ्या वीस रुपयाला. मी बोरमाळ घेतली आणि मंगळसूत्र घेतलं, ठुशी नाही घेतली पण होती. आणि ती तीस रुपयाला माळ होती बरं का. एवढं सगळं मी साहित्य फक्त तीन चारशे रुपयेमध्ये खरेदी केलं, उगाचच मुंबईवरून खरेदी केलं बरं का. आणि फळं पण घेतली पन्नास रुपयाची.
हार दाखव. हा, असं असं दोन्ही असं दोन्ही साईडला पकड ना. हा हा.
ही सुंद एवढा सुंदर हार ना त्या छोट्या मुलाने आम्हाला ना पंच्याहत्तर रुपयाचा का काहीतरी पन्नास रुपयाला दिला. मी स्वामींच्या आणि गुरुदत्तांच्या फोटोसाठी तो घेतलेला. पण शेडगेवाडी फाट्यावर मूर्त्या पण एवढ्या सुंदर होत्या ना. आणि सगळ्यात मेन तुम्हाला सांगू का, त्या आदल्या दिवशी गणपती बाप्पाच्या एवढी गर्दी होती ना, म्हणजे सगळीकडे लाईनीच्या लाईनी का गाड्यांच्या ट्रॅव्हल्सच्या लागलेल्या, कारण का पावसामुळं आणि त्या सं काहीतरी एस टींचा संप आहे ना, त्यामुळं ना खंडाळा घाटात सातारापासून सगळे ट्रॉफिक, म्हणजे सकाळी आठला पोचणाऱ्या गाड्या दुपारी बारा एक वाजेपर्यंत त्या गाड्या येतच होत्या. बघू शकता कसली लाईन आहे. आणि त्यामुळे तिथं आम्ही बसून शेडगेवाडी फाट्यावर मस्तपैकी वडापाव दाबून हाणला आणि परत एकदा टमटम डुगडुगमधनं बसून लाईन बघते का तुम्ही, लय भारी आनंद आला बाबा, मज्जाच मज्जा. कसला कुचका काकुडा माकुडा पाऊस आहे बघा ना. आम्ही शॉपिंग करत होतो, म्हणजे घरातनं निघाल्यापासून ये दणकून पडलेला, जसं काय बायकोबर घरातनं भांडून आलाय. आणि जसं आम्ही शॉपिंग करून बसलो, डुगडुगमध्ये बसलो, तसा पाऊसच बंद झाला. येळापूरमध्ये पोचलो. चव्हाणवाडी नाही जिथं आपलं ते पाल मल्हार मल्हार म्हणजे देव देवाचं म मंदिर आहे ना, ते बघा, तिथंपर्यंत आम्ही चव्हाणवाडीपर्यंत पोचलो, येळापूरपर्यंत पोचलो आणि पाऊसच तिथं बंद झाला. एकदम चिरी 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 पडायला लागला.
इकडे.
पण परत येताना आम्हाला शेडगेवाडी फाट्यावरच आमची माझी चुलत जाऊबाई भेटलेली होती. आम्ही तिघे परत एकत्र गप्पा गोष्टी करत करत आलो. म्हणजे आम्ही घरातून पण फक्त अकरा सव्वा अकराला निघालेलो आणि आम्ही परत रिटर्न एक वाजेपर्यंत. एवढा जबरदस्त, मला खरं सांगू का, कसली पण बा म्हणजे बाजारला, गावच्या बाजार जो गुरुवार पेठ असतो, बुधवार पेठ, शनिवार पेठ, एक वेगळीच मज्जा असते. जी आपल्या श शहरातल्या मॉलमध्ये पण मज्जा येत नाही एवढी मजा, लय भारी मज्जा आली मला. त्यात आईला आल्याला सगळं सांगितलं. आई जेवायला बसलेली होती. आम्ही कांदा बटाट नारळ म्हणजे मोदक बनवायसाठी नारळ वेलची काय काय आणलं सगळं काय सांगितलं.
हे झिरमुळ्या सगळं डेकोरेशनचं हे स्वामींच्या ह्याला आला.
हा, स्वामींना
छान आहे ना?
बाहेर ना.
पन्नास रुपयाचा, सत्तर रुपयाचा बोललो, पन्नास रुपयाला.
हा, अरे मस्त.
अम्मा, ते हे खाऊ लॉलीपॉप.
नाही खाजाचा.
हा, खाऊ दे ना. दे.
धागे खाली बांधलं वर, अजून खाली.
पहिल्यांदा आल्या आल्या सगळं सामान काढल्यानंतर मला तो स्वामींच्या फोटोला हार कसा दिसतोय ते बघायचा होता. जरा ना तो कमीच पडला, कारण की फोटोच तोच फोटो बघा ना किती मोठा होता. मला वाटलं बरोबर वाटेल. मग आता आम्ही धागा लावायचा ठरवलं, पण स्वामी बघा ना किती खुश आहे ते. मला असं वाटते स्वामींना खूप हार आवडला आणि गुरुदत्त पण हसत होते. तो कमी पडल्या म्हणून आम्ही आयडिया काय केली, जो जो आम्ही डेकोरेशनमध्ये मागं झिरमुळ्या लावलेल्या होत्या ना त्याचा धागा कापला, कारण का मॅचिंग मॅचिंग धागा झाला पाहिजे ना, म्हणजे ऑड नको वाटायला. खाली चमकीवाला गोल्डन धागा आणि वर असा साधा सफेद धागा. तोवर बाहेर पोरांनी काय खायला आणले सगळं फत्ते केलं खायला आणि खेळायला पण गेले. बाबा पोरं लय दमवत होती आम्हाला.
जास्त मोठे झाले तर गुंडाळते. दोन्हीकडनं गुंडाळायला लागेल.
हम्म.
मी मी पण जातो.
हो, आम्ही शडगेवाडीला गेलेलो.
मी पण.
घेतले की तुमचे दोन म्हशी. दक्ष गप
रेडी कुठे आहे? झाला या.
का मग कुठे जा एवढी नटून थोटून कुठे चालली असं कुठे बाहेर नुसतंच अंगणात येऊन पाणी पेत बसलेलं, तोपर्यंत माले त्यांच्या दोन लाडक्या म्हशीसने घेऊन चरायला, म्हणजे ते वैरण बिरण घास चारायला घेऊन गेले. तिकडं जाऊबाई आणि तिची पोरगी आलेली आहे. त्यांनी आम्ही कोणतं कोणतं डेकोरेशनचं सामान आणलं ते बघायला. आणलेलं सामान सगळं लावलं. बघा ह्या झिरमुळ्या आहे ना त्या गुलाबी कलरच्या, त्या काहीतरी कितीला घेतल्या गं मी, चाळीस रुपयाला घेतली, बाकी तीस रुपयाला माळा, असं लय काय काय छोटं मोठं सामान घेतलं. आणि हे बघा हे घेतलेलं मी मंगळसूत्र तर मुंबईवरून आणले, पण ते बोरमाळ घेतली ती वीस रुपयाला घेतलेली. असं ब सेट लावून बघितला व आपल्या गौरीला कसा दिसतोय, आणि ते दिसताना असलं जबरदस्त वाटत होतं ना. मी आता गौरीची आतुरतेनं वाट बघते. आता गणपती बाप्पा तर आज आलाय. हो, गणपती बाप्पा आज आलाय. त्याचा फोटो मी आता टाकलेला आहे माझ्या इंस्टाग्रामवरती. लवकरात लवकर Nilam Kumbhawade ला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा आणि आमचा गणपती बाप्पा लाडका गणुल्या कसा आहे ते नक्की सांगा. आता यूट्यूबवर व्हिडिओ यायला उद्या उद्या नक्की टाकेन की आम्ही कोणता गणपती बाप्पा बसवला आहे. तोपर्यंत इंस्टाग्रामवर फॉलो करा. हे पूर्ण आमचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. फोक्सा बिक्सा सगळ्या लाईटा लावल्या. फोक्सा म्हणजे फोकस हो. इकडे ही सफेदवाली लावली, आता उजेड असल्यामुळे एवढं काय दिसेना झाले. आणि इकडं झागूर मागूर झागूर मागूर लावली.
कोणाला घेऊन गेलेलं पप्पा? सुकलं नव्हतं.
तुम्ही तुम्ही आमच्या वाड्यावर या या एकदम फुलटू काय दिसतेस थांब. पप्पा परुमद्याला गेलेले होते, जिथं आमच्या म्हणजे वास्तुशांतीचा सोफा सेट आणि आमचे सागाचे दरवाजे सगळे बनवले ना, तिथून हा स्टूल जो तुम्ही बघितला ना पप्पांच्या हातातला, हजार रुपयाचा, अक्षरशः हजार रुपयाचा तो एवढा जड आहे तो मी पण उचलू शकत नाही. हजार रुपयाला बनवून आलेला. त्याचं ते पेंट वगैरे सुकलं नव्हतं म्हणून पप्पाने आत्राळी धरलेला. तिकडनं जाऊबाई ते पण शेडगेवाडीवरून बाजार करून आले गणपतीसाठी. आता संध्याकाळची तयारी करायची होती, पाणी लय काम राहिलेलं होतं. बाजार तर आज भरला, आता उद्या गणपती बाप्पा येणार म्हणून संध्याकाळी रात्रीच आम्ही लादी बिदी पुसायचं सगळं करायचं ठरवलेलं. आणि आजचा स्पेशल मेनू होता फक्त पिठलं आणि चपाती. पिठलं तर सगळ्यांचं आवडतं आहेच. न भाऊजं म्हणाली तो तुम्ही जावा पिठलं बनवून आणि मी चपाती बनवते. पिठल्यासाठी लसूण आणि मिरची आणि जिरं टाकून बारीक करून घेतलं. कांदा एक मोठा चिरला आणि ते पिठलं पाण्यामध्ये अगोदरच घोटून ठेवलं, त्याचं गुटळ्या नव्हत्या व्हायच्या म्हणून. आणि खरं सांगते अक्षरशः माझी भाऊजं म्हणजे प्रिया आली म्हणून ना मला एवढी मदत झाली ना, मी एकटीनं कुठं कुठं म्हणून धावपळ केली असते. कारण का एवढा म्हणजे पिट्टा नाही पडत आहे, काम नाही पडत आहे, पण एक असतं का नाही आपल्यासोबत कोणतंही असलं म्हणजे आपण विचारणार हा हे बरोबर आहे का, हे करू का एक. आणि आमचं दोघींचं एवढं मैत्रिणीसारखं नातं आहे ना, त्यामुळे एवढं भारी वाटतं ना. ती सोबत असली ना मला कुठल्याही कामाला ती बरोबर पाहिजे आणि तिच्या कुठल्याही कामाला आम्ही दोघींची एकमेकासोबत पाहिजे. राहिलं पाहिजे ना आपल्या आयुष्यात चारच मोजकी माणसं असली तरी ना ती जीवाभावाची असली पाहिजे, मग ती कोणतंही नातं असू दे.
लाईट लावते इकडे करा असं.
पटकन पिठलं बनवून घेतलं. असं अगोदर घोटून घेतलं ना मग गुटळ्या नाही बनत आणि पिठलं पण एक नंबर टेस्टी होतं. आणि अगोदरच आहे ना पाणी उकळताना त्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, बारीक नाही बरं का, जाड टाकायचं. आणि पिठलं थोडंसं तिखटच पाहिजे हो, तरच मज्जा येते एकदम झणझणीतपणे. आणि काय सांगू गंमत तुम्हाला झाली, तिकडं आतमध्येच कसं तरी भाजी बनवून आणली आणि प्रिया ब घेतलेली चपाती बनवायला. म्हटलं तोपर्यंत कानाकोपरा झाडू बिडू मारावा जिथं डेकोरेशन केले, कारण का ते कटिंग बिटिंग केलेलं सगळं पडलेलं होतं ना. आता सकाळी उठून तर गडबड असणार. बरोबर आहे ना टाईमबावर, ऐन टाईमबावर लाईट गेली. काय म्हणावं, कुठं टक्कुरा आपटावं आता ह्या लाईटवाल्याचं.
प्रियांश नको. हं, कोण आहे खाली? तू ए दादा.
इकडे दाखव, इकडे दाखव, इथं दक्ष.
हा.
आता इकडे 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 बंद कर एकदा दक्ष. ये बघ इथं आहे.
ओय, ओय!
ए, हळूहळू ओरडू नका, इकडे कर आता. दही तू बरोबर दिसते का पूर्ण?
ए तू पकड नाही.
दक्ष कॅमेरा दाखव इकडे, हे दाखव, बॅटरी दाखव प्रियांश.
काय? ए, मी एक- एकदा पकडून दे ना.
काय पकडू द्या नाही बाबा, मला भीती वाटते.
ड्रॅगन फ्लाय. फोनवर काहीतरी होतो.
त्याला बसले बसू दे इथं. ए बाबा.
आ! जा, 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 जा.
बघतोय.
ह्याला म्हणतात दुष्काळात तेरा तेरावा महिना, काकेत कळस आणि गावाला वळसा. काहीतरी म्हण चुकली वाटतं माझी, काही जॉईन नाही झाली म्हण. इकडं हिच्या अंधारात चपात्या लाटायच्या चालू होत्या आणि इकडं माझी झाडलोट, कानाकोपरा, जळमाट बिळमाट काढायचं चालू होतं. काय करायचं, दिवसभर टाईम नाही भेटला म्हणून रात्रीच्या वेळेस आम्ही काढलेलं, कारण का उद्याच्या दिवशी घर स्वच्छ राहील. लाईट गेल्यामुळं आणि त्यात सगळं आमचं घर आहे ना असं डोंगरावर असल्यामुळे पाखरं बिकरं रात्रीच्या घरात शिकत शिरतात, त्यामुळे आम्ही खिडक्या दरवाजा शक्यतो बंद करतो. पण ते नाही का ते घोडा आपण लहानपणी त्याला दोरी बांधून असं उडवायचं, तसला घोडा एक फुलपाखरू असलं घरात आल्यानंतर ते बरोबर सारखं माझ्या डोक्यावरनंच उडत होतं. लहानपणी कसं काय खेळत होतो काय माहीत, भ्या नाही वाटायचं ना, आत्ताच बरोबर त्याचं भ्या वाटायला लागले. दोन तीन फुलपाखरू त्यांना काही दुखापत होऊ नये म्हणून हळूहळू हळू अशी सुपलीनं बाहेर काढून टाकली, ते घोडा बिडा सगळा बाहेर उडवला. हे बघा, ते आरतीसाठी ताट मी फक्त दीडशे रुपयाला घेतलेलं होतं ना, ते हेच ते ताट घेतलेलं होतं. आणि हे सगळं मुंबईवरून सामान व्यवस्थित मुंबईवरून पाठवते आणि इकडं कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसतं ते घुसत नाही, कारण का दोन चार ठिके पाठवलेले होते. सगळं हुडकून हुडकून काढलं, आरतीचं ताट, अगरबत्ती, कापूर बिपूर सगळं काय पाठवलेलं होतं, सगळं लाईनीत. आणि डेकोरेशनचं काढलेलं सामान ते पण तसं कोपऱ्यात प पडलेलं होतं. सगळं एकत्र जमा केलं, जण लागणारं सामान एका प ठिक्यात बांधून ठेवलं. आणि उद्यासाठी मला ते दिवे, पणत्या, तामण, तांब्या सगळं काय घासून ठेवायचं होतं. हे बघा, हे ते मी बोलील ना माझ्या लग्नात भेटलेल्या समया, ते ह्या वेळेला ते वापरणार आहे. तामण पण भेटलेलं होतं. आता मला रांगोळ्या हुडकायच्या होत्या आणि मेन मोठा काचेचा दिवा जो आपल्याला अखंड ठेवायचा असतो का नाही, जोपर्यंत गणपती बाप्पा जात नाही तोपर्यंत, तो सुद्धा हुडाकला, त्याची काच जपून ठेवली. संध्याकाळची दिवाबत्तीची वेळ झालेली होती. म्हणजे मी साफसफाई केली तेव्हा सात म्हणजे काहीतरी सहा ते सातच्या दरम्यान होता, पण गावाला लवकर अंधारा पडतो ना, त्यामुळे असं वाटत होतं रात्रीच्या बारा एक वाजलेले आहेत.
सांगत होती तर तुम्ही पिठलं पाहिजे, पिठलं पाहिजे तुम्हाला एक
मग मला काय माहित तुम्हाला कोणाला किती काय पाहिजे तुम्हाला. तुम्हालाच कालवण कशाच करायचं?
बोलली ना, आमचं नवीन घर असल्यामुळे आवाज सगळा घुमतो. आता इथं काय झालेलं, रात सकाळचं कालवण राहिलेलं आणि सगळ्यांना पिठलं खायचं होतं, त्यामुळे डबल डबल भाज्या तशाच राहिलेल्या, त्यामुळे आई थोडीशी आमची चिडलेली होती. आणि परत ह्या लाईटवाल्याला काय झालंय काय, त्याला नारळ देऊन मानपान दिला पाहिजे, केला पाहिजे, सत्कार सन्मान केला पाहिजे, तेव्हा लाईट घालवायची बंद करल. अहो सहा पाच सहा वाजल्यापासून यांना तीन
लादी पण चकाकत्या, थोबाड पण चकाकते सत्य.
थोबाड चबाक चकाकतंय असं म्हणल्या म्हटल्या लाईटीला राग आला वाटतं, लाईट बाक्केन आले, नशीब आले बाबा. नुसतीच किचन धुवायला सुरुवात केलेली होती, सगळी साफसफाई झालेली होती, नुसता किचनचा कट्टाच राहिलेला. आणि कंबार्ट असं घायला गेलेलं ना, म्हणलं आज माझं तुटून तुकडं तुकडं होणार आहे बाबा. सगळं कसं किचन एकदम झागूर मागूर कसं चमकायला लागलेलं.
रात्रीची भांडी घासायच्या अगोदर किचन धुवायला घेतलेला होता, त्यामुळे एवढा पसारा पडलेला होता ना जेवणाचा बिवणाचा, ते नारळ बिरळ फोडलेले पप्पाने, त्याचं केसर बिसर सगळं पडलेलं होतं. किचन मी धुतला, भांडी घासायला घेतली आणि इकडं भाऊजनं लादी पुसायला घेतलेली होती. आणि आमचं आवडतं बिग बॉस चालूच होतं. बिग बॉसशिवाय आमचा काटा हलत नाही. आणि रेंज आहे ना, कसली नालायक रेंज आहे त्या जिओवाल्यांची, त्याच खिडकीवर रेंज आहे.
रिट्राय झाला की चालू.
आम्ही दोघी तर नणंद भाऊजा त्या बिग बॉससाठी यड झालेलोच आहे. आजच्या आठवड्याचा आमचा अभिजित सावंत फेवरेट आहे, पण आमच्याबरोबर आहे ना आईसुद्धा, म्हणजे आमची सासूबाईसुद्धा बिग बॉससाठी येडी झालेली आहे. आई पण आमच्याबरोबर किचनमध्ये येऊन बसली. त्या किचनच्या कट्ट्यावर टाकाय ठेवायचा व्हिडिओ, त्याच कोपऱ्यात बरोबर रेंज येते, तिथं मोबाईल कसा तरी उभा ठेवायचा आणि आडवा ठेवली की परत रेंज जाते. अगं बाय, तरी एवढा वैताग येतो ना, तरी पण आम्ही बिग बॉस बघायचं सोडत नाही. ती ना न भाऊजं माझी सकाळची ह्याच्यासाठी मोदकासाठी सारण करत बसलेली, आईला सर्दी झालेली म्हणून आई वाफ घेत बसलेली आणि मला कपडे सुकवायचे होते. आणि कपडे सुकवताना एवढं खांद घायला येते ते ना, कारण का गावाला पाऊस चालू आहे, घरात असल नसल तिकडं ह्या पोरांच्या बारक्या बारक्याशा चिटुकल्या पिटुकल्या कपडे ना सगळे त्या खिडकीच्या अँगलला अडकवतो, सगळीकडे कपडे सुकत घातली. आणि हिचं तेवढं खोबरं खिसायचं चालूच होतं. राहिलेला जो घाणा शेवटी राहतो ना आईनं तो मिक्सरला राहिला. अजून लय मज्जा तुम्हाला बघायची आहेत, लवकरात लवकर इंस्टाग्रामला फॉलो करा Nilam Kumbhawade ला. मी आज आमच्या गणुल्याचा फोटो टाकणार आहे गणपती बाप्पाचा, आणि उद्या भेटू गणपती बाप्पाच्या व्हिडिओमध्ये.